मित्रांनो, तर टेंट काढायला लावलं सकाळ सकाळच. आपण दोन दिवस इथंच मुक्काम केला होता, तर टेंट काढायला लावलाय अं, इथनं बरोबर कितीतरी लोक बिना यात्रा पासचे आले होते. फक्त तुमच्याकडे आधार कार्ड पाहिजे. आधार कार्ड असलं की तुम्हाला इथं निशुल्क अं, दर्शन टोकन मिळून जातं. अं, मित्रांनो, तर जवळपास एक तास झाला. एक तास झाल्यावर जवळपास निम्म्यात आलोय असं वाटतंय. काय माहित निम्म्यात पण आलोय का नाही. तर दर्शन लाईनने घ्यायला पण वेळ लागतोय. तरी आज अं, गर्दी कमी आहे. चं दर्शन एक नंबर झालं भाऊ. डायरेक्ट शिवलिंग शिवलिंगाला अं, स्पर्श केलं तर इतकं भारी वाटलं ना. मित्रांनो, अं, तुम्ही माझ्या पाठीमागे ही जागा पाहताय, तर इथं मंदिर आहे. मंदिराच्या लेफ्ट साईडला इकडून लाईन लागते. तिकडं बघा, इकडं अं, वि- विशेष पूजा कार्यालय, म्हणजे इथं तुम्हाला पूजा म्हणजे व्ही आय पी दर्शनच थोडक्यात म्हणता येईल. कारण अं, एका अं, पूजा करायची म्हणली तर पाच हजार पाचशे रुपये अं, ही सरकारची फी आहे. मित्रांनो, तो बाहेर कंटिन्यू पाऊस चाललाय. तुम्ही पाहू शकता, पाणी वाहतंय, पाणी टेंटच्या खालनं पाणी वाहतंय. दिसतंय का तुम्हाला? चार वाजता असा पाऊस चालू झाला ना जोरदार, आणि मी जिथं टेंट लावलंय ते सगळं अं, अं, ढाळाचा भाग आहे. सगळं पाणी माझ्या टेंट खा गाराटलंय मिनी बार. आता काय करावं तीच कळा नाही मला. Ramakrishna Hari, bye bye. Good morning मित्रांनो. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात अ, सकाळ सकाळच कळतंय की टेंट काढायला लावलेत हे इथनं. इथं काय ते फळसवाले येणार तर फळसवाल्यांनी काढायला लावलेत असं सांगितलंय. तर बघूया, टेंट काढूया. आता दुसऱ्या लोकेशन पाहायला लागेल कुठं तरी लावायसाठी. चला मित्रांनो, तर टेंट काढायला लावले सकाळ सकाळच. आपण दोन दिवस इथंच मुक्काम केला होता, तर टेंट काढायला लावलाय अं, इथनं. कोण सी एम येणार आहे, अं, त्यामुळं टेंट काढतोय. तर पाहू शकता, ही ज्यांनी जे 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 काढत नाही त्यांचे डायरेक्ट खालून अं, ही फेकून द्यायला लागलेत. पोलीस आले होते. तर अं, काय आता चांगलं इथे लोकेशन चांगली होती, पण आता जायला लागेल. काय ते म्हणतात, सी एम आले, सगळ्यांना काढायला लावले. अ, भाई, किती किती लगाव बोले?
बोले यहाँ से उठाओ, कहीं भी लगाओ.
सगळ्यांना सांगितलं, ओबीसी मॅटर आहे ना सब लोग. तर तो का तिथं पण जाऊन सांगतात सगळ्यांना की हटाव टेंट, हटाव टेंट, हटाव. तर चला, पहिलं टेंट हटू आणि मग अं, मित्रांनो, तर ब्लँकेट घेतल्यामुळं नाही बॅगेत बसणार नाही सामान. आता टेंट आवळतोय, तर चला आवरूया. सगळं ओलं झालंय आता, ही परत ओलं व्हायची, गाठायची काम आहेत. चलो. ओके मित्रांनो, तर फायनली निघतोय आता इथनं. अं, दुसरीकडे पाहू लोकेशन. अगोदर आंघोळ करतो आणि आता ऊन पडलंय, तर काय लोकेशन, व्ह्यू काय दिसतोय भारी.
कैसा है भाई?
बहुत बुरा है।
भाई को बहुत दुख हुआ है, इतना टेंट काढायला लावलं म्हणून लई नाराज झाला.
धोखा हुआ है हमारे साथ, धोखा।
तर टेंट निकालने का दुख नहीं है, वो सामान ढोने का दुख ज्यादा है. <laughs> अभी ये सामान मेरा तो ये देखो, ये एक्स्ट्रा लिया हुआ इधर ही पड़ा. मित्रांनो, तर फायनली आज आंघोळ करतोय. <laughs> काल नव्हती केली. अं, तर पाहू शकता ही शंभर रुपयाला गरम पाण्याची बाक बाटली. इथं इतकं गार पाणी आहे ना, हात पण घालूशी वाटत नाही. बाथरूमला गेलं तरी इतकं गार लागतंय ना, डेंजर असं गार लागतंय. तर आता शंभर रुपयाची बकेट इथली आंघोळ करतो. अं, चला तुम्हाला टाइम लॅप्समध्ये दाखवतो कशी आंघोळ होती. ओके चलो. मित्रांनो, तर आंघोळ झाली आता. आता सामानाचंच काही इंतजाम करायचं ते पाहायला लागेल. हे हे लय अवघड झाले. चलो याला पैसे देऊ, शंभर रुपये बकेट. तर इथं ठेवली बॅगवरती आणि आता चाललोय दर्शन करायला. बघूया काय होतंय. मेन तर दर्शन करून आलं पाहिजे. ओके, दर्शन करून येतो परत आज. ओके, बॅग एकदा आपल्या ह्याच्यात पडली असती ना तर मग काय अडचण नव्हती, एकदम सेफमध्ये टेंटमध्ये. चलो मित्रांनो, तर आलोय आता अं, प- परत दर्शन करायचं का काय पाहूया. आता आंघोळ केली म्हणल्यावर. अं, तर हे पाहू शकताय मंदिर, खूप लोक आहेत. ते भीड कमी आहे मंदिर आहे, तर भीड कमी तर बघून येऊया कशी कुठनं कशी किती कमी भीड आहे, गर्दी कमी. हा हा लय लोक नाहीत म्हणतात. मेन तर तुम्हाला आज मी सगळंच दाखवणार आहे, कुठनं लाईन लागते काय लागते त्या ह्या व्हिडिओमध्ये. तर चला शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, मी आहे स्वप्नील आणि मी आता सध्या केदारनाथमध्ये आहे. तर मी पॅशन प्रो गाडीवर बारामतीहून केदारनाथला आलोय. तर आज अ, चार मे, तर चार मेला केदारनाथ बाबाच्या मंदिरामध्ये गर्दी किती आहे तर पाहू शकताय गर्दी किती. जिकडं पाहावं तिकडं माणसंच माणसं दिसतात, लय माणसं आहेत तशी. अ, तरी आज गर्दी कमी आहे. आज लाईन काल परवा लाईनला लागलं तर पाच तास दर्शनाला लागत होते, आज अ, दोन ते अडीच तासच लागतात. कारण आज अ, बद्रीनाथ अ, धामचे पण कपाट उघडलेत, त्यामुळं बरेचसे लोक तिकडं पण गेलेले आहेत. त्यामुळं अं, गर्दी कमी आहे असं इथले लोकल पोलीस वगैरे यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं तर त्यांच्याकडून कळलं मला की गर्दी आज खूप कमी आहे. म्हणजे इथं तर दिसती गर्दी, पण लाईनला गर्दी कमी आहे. तर चला, तुम्हाला माहिती आवडली असेल तर फॉलो करा. लय गार आहे, लय गार आहे. आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारा. तर मागचा एक प्रश्न होता, भावांनी विचारला होता, मी टेंट हे गाडी पार्किंग केली तर त्यांनी विचारलं होतं की बाबा लगेज कुठं ठेवायचं. तर मित्रांनो तुम्हाला तुम्ही जिथं गाडी पार्किंग करता सोनप्रयागमध्ये त्याचा व्हिडिओ मी सेपरेट टाकलाय, तो पण पाहू शकता. तर तिथंच तुम्हाला खाली शंभर रुपयात एक बॅग असं शंभर रुपये पर डे एक बॅगचे असे तुम्हाला लगेज ठेवायला भेटतं. तिथं नसलं अवेलेबल तर तिथनं थोडं पुढं आलं दुकान आहे, तिथं लॉकर रूम बनलेले आहेत, तिथं कोणत्या पण लॉकर रूममध्ये ठेवा. शंभर रुपये दिवसाचे, दोन दिवस राहिलं दोनशे तीनशे असं जितके दिवस तुम्ही वरती राहताल तसे पैसे वाढत जातात. तर असंच कोणाला दुसरा काही प्रश्न असेल तर कमेंट करून विचार, त्याचं उत्तर नक्की देऊ आपण. हर हर महादेव मित्रांनो, तर भरपूर जण केदारनाथ यात्रेला येतात, तर तर त्यांना जेवणाचे हाल होतात किंवा खूप महाग वाटतं जेवण. तर काही काही लोकांना माहीत नाही आहे की केदारनाथमध्ये पण भंडारे चालू असतात. तर तुम्ही केदारनाथ मंदिरापासून कालभैरव मन नाथ मंदिराकडे जाताना इथं एक भंडारा आहे, अकरावा विशाल भंडारा म्हणून इथं भंडारा चालू असतो. तर इथं सकाळी आता बघा इथं चहा चालू आहे, दुपारचं पण जेवण असतं आणि संध्याकाळचं पण जेवण असतं. हे हा ब्रिज पलीकडे क्रॉस करून गेलं तिकडं कालभैरवनाथ मंदिर आहे, तिकडे एक राजस्थानी ब भंडारा आहे, तिथं पण तुम्ही भंडारा खाऊ शकताय. तर अशा प्रकारे ज्यांना भंडाऱ्यात म्हणजे ल जेवण अतिशय चांगलं असतंय, तुम्हाला भंडारा खायचा असला तर खाऊ शकताय. तर इथं भंडारा मिळतोय. चला तुम्हाला अशीच माहिती जाणून घ्यायची असेल तर फॉलो नक्की करा. तर आपण आता पाहणार आहे ज्याच्यात हर हर महादेव म्हणलं ना की बुडबुडं येतात मंदिर कुठे, तर पाहू शकताय तुम्ही. त्याला यायचं असेल तर तुम्ही त्या ओम ओ ओ ओ ओम आहे ना मोठा, त्या ब्रिजवर नाही यायचं, त्याच्या अलीकडच्या साईडला एक ब्रिज आहे, तिथंच मंदिर आहे. तर तिथं तुम्हाला दाखवतो आता चमत्कार. तर ह्याला काय म्हणतात मला माहीत नाही आहे हे कुंडाला, चला जाऊन पाहूया कुंड. हर हर महादेव, हर हर महादेव म्हणलं की बुडबुडे येतात. बघूया ये क्या क्या बोलते हैं इसको?
रितीश कुंड, रितीश कुंड, रितीश कुंड,
हाँ, हितेश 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 नितीश
रितीश कुंड, रितीश कुंड.
रितीश कुंड म्हणतात त्याला, रितीश कुंड म्हणतात. तर बघूया, पैसा पैसा नाही डाला तो नहीं आती का बुडबुडिया? पैसा नहीं डाला तो आती है का? तर मित्रांनो बघूया आता माझ्याकडे सु- सुट्ट नाही. कॉइन है क्या आपके पास? कॉइन है क्या? चिल्लर चिल्लर. तर मित्रांनो हा ते हे हर हर महादेव, हर हर महादेव. तो का आली बुडबुडे, दिसली का? पैसे नाही टाकले ते आले. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. इकडून आले. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
तर पाहू शकताय अशा प्रकारे बुडबुडे येतात, त्याला पैसे पाहिजेत. अजून पैसे घेऊन आलो मी जरा कॉईन. ओके, हर हर महादेव मित्रांनो. तर आपण करत आहे बारामती ते केदारनाथ यात्रा. तर मी आत्ता केदारनाथमध्ये, तर भरपूर लोकांना ही लोकेशन माहीत नाही आहे, रेतस कुंड म्हणून, ज्या कुंडात आपण हर हर महादेव म्हणलं ना की बुडबुडे निघतात असं कुंड आहे. तर आपण पाहूया कसं आहे. तर मित्रांनो ही पाहू शकताय हे कुंड आहे आणि इथं आपण म्हणलं हर हर महादेव, हर हर महादेव, बुडबुडे निघा नाहीत कुठनं, पैसे टाकायला लागतात बहुतेक ह्याला, माझ्याकडे चिल्लरच नाहीत. हर हर महादेव, हर हर महादेव, तेव्हा तिकडून आले हर हर महादेव. कॉइन है क्या? कॉइन डालो भाई, कॉइन से आते हैं बुडबुडे. हर हर महादेव, तो उधर से आ गए. हाँ आ गए आ गए आ गए. हर हर महादेव, हर हर महादेव. तो काय येतात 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 बऱ्याच जागेवर येतात. भाई एक रुपये का दोन रुपये का कौन सा भी. हा हा. तर मित्रांनो कॉइन घेतोय आता यांच्याकडून, सरांकडून. तर मित्रांनो ह्या कुंडाचं लोकेशन जर तुम्ही काय करायचं, ओम पुलाकडे जायचं नाही, ओम पुलाच्या अलीकडे एक पूल आहे, त्या पुलावरून आलं ना तर इथं लोके इथं भेटून जातं. अभी आप ही डालो और आप ही बोलो. हाँ हाँ, डालो और बोलो हर हर महादेव. हाँ,
हर हर महादेव,
हर हर महादेव. तिकडे बघा बुडबुडे आगे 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 आगे.
हर हर महादेव.
तर मित्रांनो रेतस कुंड म्हणतात ह्याला. तुम्ही कधी आलता का नाही कमेंट बॉक्स मध्ये सांगा. आणि तुम्ही केदारनाथला आला तर ह्या कुंडामध्ये नक्कीच ट्राय करा. पैसे टाकून बुडबुडे येतात का नाही, बिना पैशाचे चालते माझ्या तर. चला बाय बाय. व्हिडिओ आवडला तर फॉलो करा. आणि हर हर महादेव मित्रांनो. तर मी आहे स्वप्नील देवडे आणि मी मागील काही दिवसापासून केदारनाथमध्येच आहे, इथली माहिती सांगत आहे. तर मी पॅशन प्रो गाडीवर केदारनाथला आलो होतो. तर भरपूर जणांचा प्रश्न होता की भाऊ द यात्रा पास लागतो का आणि दर्शन टोकन कुठं भेटतं आणि दर्शन टोकनाला किती पैसे लागतात. तर मित्रांनो यात्रा पास लागतो असं मला वाटत नाही आहे, कारण मी स्वतः यात्रा पास काढून आलो होतो पण त्याचा काही उपयोग झाला नाही. आणि माझ्याबरोबर कितीतरी लोक बिना यात्रा पासचे आले होते. फक्त तुमच्याकडे आधार कार्ड पाहिजे. आधार कार्ड असलं की तुम्हाला इथं निशुल्क दर्शन टोकन मिळून जातं. तुम्ही एंट्री केली ना इकडून वरती बेस कॅम्पकडून, तर ओम ओम पूल आहे ना तिथंच तुम्हाला दर्शन टोकन मिळून जाईल. तर दर्शन टोकन मिळ मिळवण्यासाठी काही प्रोसेस नाही आहे. तुम्हाला येऊन खा फक्त आधार कार्ड घेऊन लाईनला लागायचे, तिथं ते आधार कार्ड दाखवायचं आणि तुम्हाला लगेच दर्शन टोकन भेटून जातं. आणि दर्शन टोकन कशासाठी असतंय, तुम्हाला स्लॉट दिला जातो. जसं की मी आलो होतो दोन तारखेला दुपारी अडीच वाजता. तर अडीच वाजता आलो होतो तर मला स्लॉट दिला होता तीन तारखेचा सकाळी चार ते सहा असा स्लॉट दिला होता. अशा प्रकारे तुम्हाला पण दर्शन टोकनानुसार स्लॉट दिले जातात आणि तसं काही नाही आहे की त्या त्या स्लॉटमध्ये तुम्ही दर्शन करू शकताय. तुम्ही डायरेक्ट जाऊन लाईनला लागलं तर ते काही चेक करत नाही आहे. फक्त दर्शन टोक टोकनचा उपयोग माझ्या माहितीनुसार किती लोकांनी दर्शन केलं हे जे काउंट करण्यासाठीच उपयोग केला जातो. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. आणि इथंच एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही लगेच भेटू शकतो निःशुल्क दर्शन टोकन. तर तुमच्या भावाला फॉलो करा, अशीच तुम्हाला केदारनाथमधली माहिती जाणून घ्यायची असेल तर. आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला अजून काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मित्रांनो तर पाहू शकताय दर्शन लोक येतात असे आणि दर्शन टोकन काढतात. तर आज गर्दी कमी आहे, नाही तर गर्दी जास्त असती. ज्यांना माहीत नाही आहे दर्शन टोकनाचं ते अगोदर पुढं जातात आणि परत मग रिटर्न यायला लागतंय दर्शन टोकन काढायसाठी. आता काय झालंय, कॅमेऱ्याची बॅटरी लो आहे, त्यामुळे पॉवर बँक आणि कॅमेरा संगच पकडायला लागतंय, त्यामुळं एवढं व्यवस्थित जमा नाही. चला आता आपण त्या ओम जो मोठा ओम आहे ना तिथं जाऊन व्हिडिओ काढूया. काउंटर आहे आणि इथनं हा ब्रिज आहे, ब्रिजच्या पुढे गेलं की ओम आहे मोठा स्टीलचा. स्टीलचा कशाचा आहे? स्टीलचा नाही, पितळाचा आहे. स्टील म्हणतोय मी, पितळाचा आहे, एवढं असं पितळाचा आहे. किती पितळ लागला असेल आणि कसला जबऱ्याट पूल बनवलाय. चलो मित्रांनो, तुम्ही टोकन घेतल्यानंतर हा पूल क्रॉस करून आला ना तर खालच्या साईडने गेलं की दर्शन लाईन आहे आणि वरती गेलं ना वरती ओम आहे मोठा. तर चला पहिलं ओम पशी जाऊन मग खाली दर्शन लाईनच्या साईडने जाऊ. तर मित्रांनो आता मी दर्शन लाईनकडे जातच होतो तर हे भाऊ आपले दिल्लीतनं भेटलेत. तर भाई कहाँ से?
दिल्ली से, हरियाणा से भाई।
हरियाणा. मैं कौन सी भाषा बोल रहा हूँ, आपको समझ में आ रहा है क्या?
नो,
हाँ, गुजराती नहीं यार, मराठी बोल रहा हूँ.
मराठी.
हाँ मराठी बोल रहा हूँ. तो क्या बोलोगे, कैसे दर्शन हुए?
बहुत अच्छे दर्शन हुए।
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
बहुत बढ़िया. कितना टाइम लगा दर्शन को?
हमें तो आधे घंटे में हो गए।
दर्शन करने में आधा घंटा।
आपने कुछ तो झोल किया था फिर.
नहीं, नहीं, शाम को आए थे,
हम सीधा ऊपर आए, ऊपर आके लाइन में लगे, टोकन लिया, लाइन में लगे, सीधा
हाँ
भीड़ थी
दर्शन।
तो आज आज आज
कल शाम को।
कल कल रात को।
कल शाम को क्या शाम को भीड़ कम रहती है क्या?
कल हाँ, शाम को कम रहती है।
ओके ओके तो हाँ नहीं, आज क्या हुआ है, आज बद्रीनाथ के कपाट खुलने वाले तो उधर ज्यादा लोग गए.
अभी इतने श्रद्धालु आए नहीं है।
तो चला मित्रांनो, ह्यांना भेटून खूप भारी, आपसे मिलके बहुत बढ़िया लगा यार.
शंकर भगवान।
आणि जय. मित्रांनो तर तुम्ही टोकन वगैरे घेऊन आला तर खालच्या साईडने जायचे तिकडं दर्शनसाठी आणि तुम्ही डायरेक्ट तुम्हाला मंदिराकडे जायचं असेल लाईनला न लागता तर तुम्ही इकडं ह्या शिड्या चढून येऊ शकता आणि तुम्हाला हा मोठा असा ओम दिसल. जवळपास पितळाचं आहे सर्व हा ओम आणि ह्याचं वजन जवळपास सहा टनाच्या आसपास आहे, सहा टन पितळ आहे. पाहू शकताय. लय गर्दी फोटो काढायला, मला पण काढायचा फोटो एक. चलो तर मित्रांनो इथं पोलीस वगैरे सगळे टोकन वगैरे काही चेक करतात का?
तर अं, पाहूया टोकन कुठं चेक करतात का नाही. तर चला, इथं टोकन चेक करतात काय मित्रांनो. तर टोकन चेक करतात आणि टोकन फाडतात. तर तुम्हाला दाखवतो आता, हे लईच कॉम्प्लिकेटेड झालंय पॉवर बँक आणि ते सगळंच. तर मित्रांनो, अशा प्रकारे टोकन असते. तर हे टोकन कट केलं जातं त्याच्यानुसार एका टोकनावर डबल दर्शन नाही करावं ह्यासाठी. तर चला, दर्शन लाईनला लागतोय मी, बघूया आता काय होतंय. परत मला व्हिडिओ काढायला लागेल बहुतेक टोकनावाला. आणि इकडून अशी दर्शन लाईन जाते, तर रील काढू बहुतेक, रील बी काढू इथंच. तर माझ्या मित्रांनो, तर तुम्ही टोकन घेतलं ना, टोकनावर तुमचं सगळं नाव बिव सगळं येतं. आणि इथं पाहू शकताय, अं, इथं पहिले टोकन चेक केलं जातं, तुमचा स्लॉट कुठला आहे ते चेक केलं जातं. आणि मग त्यानंतर ना अं, तुम्ही असे इकडून दर्शन लाईन चालू होती. इथनं पाहू शकताय अशा प्रकारे कवर दर्शन लाईन आहे, म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण नाही आहे. पाऊस आला काय आलं तरी तुम्ही अं, भिजणार नाही, अशा प्रकारे दर्शन लाईन बनवलेली आहे. तर आज तर मोकळंच आहे. काल पहिल्या दिवशी इथपर्यंत लाईन होती जवळपास एक ते दीड तासाची, त्यावेळेस दहा दहा अं, तास पण लोकांना वेटिंग करायला लागत होतं. तर चला, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुमच्या भावाला फॉलो करा. हम्म, चला, टावेल घेऊनच आलोय मी, लक्षातच नाही मला टावेल ठेवायचा. चला, फॉलो नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा. तर मित्रांनो, अशा प्रकारची कॉरिडॉर बनवलाय दर्शनासाठी. तिथं दर्शन टोकन चेक केल्यानंतर ना आपण तिथं पुढं यायचं आणि ह्या कॉरिडॉरमधनं चालत जायचं. चलो मित्रांनो, तर अशा प्रकारे बसू शकताय निवांत लाईनला लागून. तर एवढी काही गर्दी नाही आहे. बघूया आता एक्झॅक्ट तुम्हाला सांगतो मला दर्शन करायला किती टाइम लागतोय. तर मी लाईनला आता थांबलोय, टाइम पावणे नऊ वाजता थांबलोय. तर दर्शन किती वाजता होतंय ते पण सांगतो तुम्हाला. चलो मित्रांनो, तर जवळपास एक तास झाला, एक तास झाले जवळपास निम्म्यात आलोय असं वाटतंय. काय माहित निम्म्यात पण आलोय का नाही. तर दर्शन लाईनने गेला पण वेळ लागतोय. तरी आज अं, गर्दी कमी आहे, गर्दी कमी आहे, नाही तर रोज नाही वेळ लोकांना सहा सहा सात सात तास पण लाईनला उभे राहत राहावं लागत असते. चल तर मित्रांनो, लाईन मध्ये थांबलो होतो. तर ये भाई भाई अपने को मिले. भाई आप किधर से? हरियाणा से. क- आज क- कब निकले थे?
दो दिन हो गए.
दो दिन हो गए क्या? नहीं नहीं, चढ़ाई करने के लिए कब निकले थे?
कल.
कल निकले थे क्या? हाँ, तो मैं मराठी में बनाता हूँ, आप बोल क्यों नहीं रहे? अ, मित्रांनो, तर फायनल दर्शन झालंय. जवळपास सव्वा दोन तास लागले दर्शन करायला, पण आजचं दर्शन एक नंबर झालं भाऊ. डायरेक्ट शिवलिंग शिवलिंगाला अं, स्पर्श केलं तर इतकं भारी वाटलं ना, एक नंबर अं, दर्शन झालं. पहिलं जे दर्शन होतं त्या दिवशी गर्दी लय होती, त्यामुळं बाहेरनं दर्शन करायला भेटलं. तर आता एक नंबर दर्शन झालं. चला, पॉवर बँक चार्जिंग लावली ती घेतो.
मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे ही जागा पाहताय, तर इथं मंदिर आहे. मंदिराच्या लेफ्ट साईडला इकडून लाईन लागते, तिकडं बघा, इकडं विशेष पूजा कार्यालय, म्हणजे इथं तुम्हाला पूजा सेट म्हणजे व्ही आय पी दर्शनच थोडक्यात म्हणता येईल. कारण एका पूजा करायची म्हणली तर पाच हजार पाचशे रुपये ही सरकारची फी आहे. त्यामध्ये आपण पाच लोक जाऊ शकतो, म्हणजे पर हेड अकराशे रुपये असे येतात. असं म्हणजे अकराशे अकराशे तशा प्रकारे लोक लाईनीला थांबल्यात. म्हणजे त्यांनी दर्शन पण लगेच होतं आणि गव्हर्नमेंटला पण पैसे भेटून जातात. अशा प्रकारे तुम्हाला देखील व्ही आय पी दर्शन घ्यायचं असेल थोडक्यात किंवा विशेष पूजा करायची असेल तर तुम्ही संध्याकाळच्या टाईम कितीला उघडते आता हे तीनच्या दरम्यान उघडते, तर तुम्ही दुपारी आला तर तीनच्या दरम्यान उघडू ही कार्यालय उघडायच्या टायमिंगला इथं येऊन लाईनला थांबायचं, इथं पास घ्यायचा आणि मग उद्या सकाळ सकाळ दर्शन करायचं. इथं पाहू शकता हे बाबा लोक बसलेले आहेत आणि इथं मग आपले शिवलिंगावर अर्पण केलेलं जल हे इथं येतं. मंदिराच्या पाठीमागे हे कुंड आहे, तर ह्या कुंडामध्ये येतं आणि इथनं बॉटलमध्ये भरून किंवा कॅनमध्ये भरून छोट्या लोक आपापल्या घरी घेऊन जातात. आणि इथं मंदिराच्या पाठीमागं भीमशिला आहे, ती तुम्हाला दाखवलीच मी मागं. आणि तिकडं पलीकडं शंकराचार्याचं आहे. चला, पहिल्या दिवशीच्या गर्दीनंतर इथं सगळं व्ही आय पी एंट्री वगैरे बंद करून टाकली ह्या साईडची सगळी, पाहू शकताय तुम्ही. आता इथं काहीच गर्दी वगैरे नाहीये. तर मी आलोय खास आपली पॉवर बँक चार्जिंग लावली ती नेला, तर तरी इथं लोक भैसभाजी काय तर थोडीफार ही लोक थांबल्यात. आता पैसे देतात का तसेच रिक्वेस्ट करून जातात काय माहिती. मोस्टली हेलिकॉप्टर बिलिकॉप्टरने आलेली असते, त्यांना नाही काय पैशाचा फरक पडत. अशी इथे एक हवन चालू असतात बाबा. जय बोले जय बोले. फुलं सुकायला लागली आता जरा. लय लोक येतात आपल्या इथलीच. मला नाही वे आज एक शिर्डीची पण भेटली आणि कुठली होती काय माहिती, साठ लोकांची एक बस आली होती अहिल्यानगर संभाजीनगर मधली, संभाजीनगर साठ लोकांची बस आली होती. चाळीस हजार रुपयामध्ये डायरेक्ट इथं चारी धाम करून द्वारका करून आपल्या इथलीच बस घेऊन येणार, अशा प्रकारे होतं. तर चला, हे पाहू शकताय क्लोजली मंदिर. तर मंदिर पाहायचं तर इथनं एंट्रन्स केली ना तर हा एक दरवाजा आहे, ह्याच्या आत एक आहे म्हणजे चौकट आहे आणि त्याच्या आत एक चौकट आहे, असे तीन आहेत टोटल आत शिवलिंगापर्यंत जायला. तर सजावट बघा आणि इथं बघा नंदी महाराज आणि इथं समोर घंटा आहे, सॉरी.
घंटा. ओके मित्रांनो, तर इथं टेंट म्हणजे सगळं सा साहित्यावरून या दिसतंय का ही वरती अं, जिना चढून जायचं त्यात ठेवलं होतं. अं, आणि सगळ्याकडून फिरून आलो मी दिवसभर आज, तरी कोणी नाही हात लावला. तसं देवाच्या दारात कोणी हात लावत नाही, उघडच होतं, कोणी काय हात लावलेलं नाही. आता परत टेंट लावतो इथं. हम्म, बघूया आता काय म्हणतात पोलीस. शक्यतो एका जणांना लावलाय कोणतरी, लावतो मी, बघूया. तिकडं लय लांब जायला नको वाटतंय मला ते, आणि तिकडं गारवी लय लागेल माहिती का. ते ज्यांनी डोंगरावर लावलेत वरती त्यांनी, ते कसे एक चार पाच जणांचा ग्रुप आहे, त्यांनी मिळून लावलेलं दिसतं तिकडं. आणि तिकडं चार्जिंगचा बी लय इश्यू आहे, काय तिथं काहीच दिसा नाही जवळ, लय लांब खाली यायला लागेल चार्जिंगसाठी. जेवायला खाली, सगळ्यालाच खाली, अं, पाणी पण प्यायचं नाही तिथं जवळपास कुठं. तर चला टेंट लावूया. मि- मित्रांनो, तर टेंट लावलाय आणि काय झालंय, टेंट लावल्यावर अं, इथं व्हिडिओ एडिट करत होतो, तर असलं काय लागतंय ना डेंजर. जवळपास साडेचारला टेंट लावला होता, आता सव्वा अं, सव्वा सहा वाजले. तर असलं गार लागलंय ना, तीन डिग्री सेल्सिअस झालंय. इकडून सगळीकडून पाऊस येतोय, तर ठेम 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 सगळं गार वातावरण झालंय. तर बघूया आता, अं, थोडं शेकायचं जुगाड करतो, गॅस पेटवतो आणि शेकतो थोडं, बघूया कसं वाटतंय. मला भरपूर जणांनी सांगितलं असं करून शेकत जा, बघूया. मित्रांनो, तर हातपाय शेकायसाठी गॅस पेटवलाय आणि हातपाय शेकतोय आता. हा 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 लय थंडी, लय थंडी. बाहेर कुणी टेंट लावले का नाही काय माहिती, मी एकट्यानेच लावला होता इथं. तर बघूया, हा आणि जाऊया आरतीच्या वेळेस जाऊया, परत पॉवर बँक घेऊन येऊया आणि दुसरी लावूया. मित्रांनो, तो बाहेर कंटिन्यू पाऊस चाललाय, तुम्ही पाहू शकताय पाणी वाहतंय, पाणी टेंटच्या खालनं पाणी वाहतंय, दिसतंय का तुम्हाला? टेंटच्या खालनं पाणी वाहतंय, इतका पाऊस चाललाय आणि त्यात थांबलोय मी. दिसतंय टेंटच्या खालनं पाणी वाहतंय, इतका पाऊस चाललाय आणि त्यात थांबलोय मी टेंटमध्ये, त्यामुळेच एवढं गार लागतंय. तीन डिग्री इथं एवढं गार का लागतंय म्हणलं, खाल्लं बिवलंय आणि वळणं बिवलंय, त्यामुळं गार लाग. चला हर हर महादेव मित्रांनो. तर फायनली आरती चालू झाली आणि आज क- पाऊस चाललाय, पाहू शकताय पाणी वाहतंय, दिसतंय का तुम्हाला? पाणी वाहतंय, टेंटच्या खालनं पण पाणी वाहतंय, एवढं भयंकर. आ? आणि आज काय झालं, आज काल पोलिसांनी सगळी हाकालली इथनं सकाळी, म्हणजे आज सकाळी. तर आज कोणच नाही इथं टेंट लावलं, मी एकट्यानेच टेंट लावले. आता काय होतंय रात्री काय माहिती, बघूया. पहिलं प- एक पॉवर बँक चार्जिंग लावली, ती घेऊन येतो आणि मग गंग आरती पण चालू झाली, बघूया काय होतंय. चला मग एकदा येऊन झोपलं ना की झोपलाच भाऊ.
मित्रांनो, तर पाच वाजल्यापासून कंटिन्यू पाऊस पडतोय आणि आरती आज लवकर चालू झाली. पाहू शकताय ह्याच्यात आता क्लॅरिटी दिसत नाही लांबनं. हा सात वाजता चालू झाली आणि माझ्या तर टेंट खालनं पाणी वाहतंय. पण टेंट तुम्ही पाहिलं असेल अगोदरच्या व्हिडिओत, नाही तर क्लिअर नसेल आलं तर तुम्हाला परत दाखवलं मी. टेंट खालनं पाणी चाललंय, तर टेंटमध्ये पाणी नाही आलं तर लय गाठलं मी आज बहुतेक. काय झालं, आपली पॉवर बँक चार्जिंग लावली होती ती नाही झालं. हां ओके मित्रांनो, तर पाऊस येतोय तर इथं खातो काय ते हॉटेलमध्ये थांबलोय, म्हणजे काय नाही, आता समोसा घेतलाय, समोसा बरोबर रोट्या खातो. बघूया किती रोट्या जमतात एका समोसा बरोबर. समोसात बटाटा असतोय, त्याचा उपयोग करून रोट्या खातो, कारण बाकीचं लय महाग आहे. तसं ठीकठाक आहे, माझ्याकडे सगळं साहित्य बनवायचं, पण पावसाने टेंट खालनं पाणी चाललंय त्यामुळं मुश्किलही नाही. तर मॅगी बिगी बनवायचा विचार होता माझा, भांडे धुवायलाच बाहेर जायची अवघड आहे. आता बघा मी इथं आलो तर ही खालची पॅन्ट गाय झाली. हे पहा केदारनाथ बाबाचे मंदिर. तर ज्यांना कोणाला यायचं पॉसिबल नाही आहे त्यांचे दर्शन होऊन जाईल. तुम्ही फक्त सबस्क्राईब करा मित्रांनो. हर हर महादेव मित्रांनो. तर मी करतोय केदारनाथ यात्रा, तर मी केदारनाथमध्ये आहे, तर इथं टेंट लावून राहिलोय. तर आज दिवसभर पाऊस आहे, दिवसभर पाऊस आहे, इतकं बेकार पाऊस आहे ना, तुम्ही पाहू शकताय सगळीकडून ओलं झालंय. टेंटच्या खालनं पाणी वाहत होतं सगळं, पण टेंट जरा चांगल्या क्वालिटीचा डिकॅथलॉनचा आहे म्हणून पाणी आत नाही आलं, पण सगळं ओलं झालंय, ओलं सगळं स्लिपिंग बॅग वगैरे सगळं गार पडलंय ना असं. आणि मायनस जवळपास चार डिग्री टेम्परेचर आहे. हा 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 लय थंडी आहे, काय कराय, इतकं सोपं नाही मित्रांनो ट्रॅव्हलिंग करणं. काय काय लोकांना वाटतं की लय सोपं आहे, सोपं नाही आहे, खूप कष्ट आहेत, मेहनत आहे. तुम्ही फक्त सपोर्ट करत जा मित्रांनो, फॉलो करत जा. आता मलाच कळा नाही रात्री मी इथं राहणार कसा. ही पाहू शकता ही स्लिपिंग बॅग पूर्ण ही झाली आणि हा रग विकत घेतलाय मी सहाशे रुपयाचा, की आपल्याला थंडी वाजू नये म्हणून. पण आता ह्या रग मायनस सहा डिग्रीत हा रग कसला चालणार, हा रग तर आपल्या इकडचा आहे जो मायनस मायनस कसं प्लस पंधरा डिग्रीमधला रग आहे, आणि हा मायनस सहामध्ये कसा चालायचा आता तुम्हीच सांगा. तर लई थंडी भाऊ, काय करावं काय कळा नाही मला. अयो कसा दिवस दिवस नाही, कशी रात्र काढायचो आजची काय माहिती मी. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. लय आजचं मोसम एकदम दिवसभर चांगलं ऊन बिन पडलं होतं. चार वाजता असा पाऊस चालू झाला ना जोरदार, आणि मी जिथं टेंट लावलंय ते सगळं ढाळाचा भाग आहे, सगळं पाणी माझ्या टेंट खालनं, म्हणजे इथं पण थांबलं नाही आहे, पण टेंट खालनं खाली वाहत गेलं. फक्त टेंटमध्ये एवढंच की टेंटमध्ये पाणी घुसलं नाही आहे, त्यामुळं चांगलं झालं. बाकीचे कपडे बिपडे ओली नाही झाली, फक्त गार गारवा पकडलाय त्यांनी. तर चला बाय बाय, सपोर्ट दाखवा, फॉलो करा. गारटलोय मिनी बार, आता काय करावं तीच कळा नाही मला. Ramakrishna Hari, bye bye.